श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. लोकसभेत 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला सादर करतील. हा अर्थसंकल्प नेहमीसारखाच असेल की काही वेगळा असेल याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात आहे. विशेषतः देशाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या विविध क्षेत्रांनाही अर्थसंकल्पाकडून अपेक्षा आहेत. या अपेक्षांचा धांडोळा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेणार आहोत. श्रोते हो, प्रत्येक देश आणि राज्याकडून उत्पन्न आणि खर्चाचा लेखाजोखा दरवर्षी अर्थसंकल्पाच्या रूपानं मांडला जातो. हा लेखाजोखा कृषी, कृषी संलग्न व्यवसाय, उद्योग, निर्यात, शिक्षण, आरोग्य, रेल्वे आणि इतर क्षेत्रांशी निगडीत असतो. देशाच्या विकासात हे प्रत्येक क्षेत्र हातभार लावत असल्यानं या क्षेत्रांच्या अपेक्षाही जाणून घेणं क्रमप्राप्त ठरतं. श्रोते हो, कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कृषी उत्पादकता सुधारणं, हवामान बदलासारख्या आव्हानांना सामोरं जाणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाबाबत कृषी क्षेत्राच्या अपेक्षा जाणून घेऊयात राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याकडून.
बदलत्या हवामानामध्ये शेती करणं हा फार जिकरीचा विषय होऊन बसलेला आहे. IPCCच्या रिपोर्टमध्ये असं सांगितलेलं आहे की 2030 नंतर 100 दिवस येणारा पाऊस 52 तासात येऊन जाणार आहे. आणि मग 52 तास नाही, ते आता जर दुबईतलं जर आपण बघितलं तर दुबईचं वार्षिक पर्जन्यमान 70 मिलीमीटर आहे, तिथं 170 मिलीमीटर एका दिवशी पडलेलं आहे. याचा अर्थ आता गेल्या 2-3 वर्षात आपण बघतो पावसाळा नॉर्मल कधीच नाही, पावसाळा सगळा अबनॉर्मल आहे. आणि म्हणून आता शेतीच्या समोरच्या सगळ्या समस्या एवढ्या मोठ्या आहेत की या बजेटमध्ये मला जी अपेक्षा आहे ती अशी आहे की खऱ्या अर्थानं हे आता तुरीच्या संदर्भात, हरभऱ्याच्या संदर्भात आणि सोयाबीनच्या संदर्भामध्ये जे झालेलं आहे याचं उलट तपासणी आणि विचारसरणी बदलावी लागणार आहे, वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागणार नंबर 1. नंबर 2, या सगळ्या परिस्थितीमध्ये आता शेती जर करायची असेल तर बियाण्यामध्ये प्रचंड असे बदल करावं लागणं गरजेचं आहे. का तर पेरताना पाऊस भरपूर आणि काढताना नाही, किंवा काढताना भरपूर आणि पेरताना नाही, तर त्याच्यामुळं माझं बियाणं टिकलं पाहिजे. आफ्रिकेमध्ये 5% ओल्यावर येणारा मक्याचं सीड आलेलं आहे, त्या पद्धतीनं आपल्याकडे बी त्याच्यावर होणं गरजेचं आहे. आच्छादित शेती आता त्या दिशेनं आपल्याला जावं लागणार, कारण ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम हे आता एवढं शेतीवर होणार आहे की आच्छादित शेती आपल्याला करावी लागणार आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट IPCCच्या रिपोर्ट प्रमाणे जर आपण बघितलं तर 40% उत्पादनामध्ये घट होणारे दूध, मासे ज्वारी, बाजरी या सगळ्या पिकामध्ये 40% 2030 नंतर घट होणार आहे. या सगळ्या गोष्टी गृहीत धरून याच्यावर बजेटमध्ये प्रतिबिंब दिसलं पाहिजे का, तर या दिशेनं पण विचार करताना मला दिसत नाही. म्हणून या बजेटमध्ये माझी अपेक्षा अशी आहे की येणारे चॅलेंजेस खूप मोठे आहेत. जसे चॅलेंजेस आहेत तसं आपण बदलत नाही. खरं तर बांबू शेतीच्या संदर्भामध्ये या बजेटमध्ये आणखीन काहीतरी शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. आणि मग सगळ्यात महत्वाची गोष्ट आता आणखीन त्याच्यामध्ये जर काही आलेली आहे तर शेतीचा उत्पादन खर्च काढण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा बरेच बदल आता आपल्याला करावे लागणार आहेत. का तर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की जमिनीतलं जे कर्ब आहे ते कर्ब कमी होऊ लागलेलं आहे. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये 0.2 वर कर्ब आलेला आहे. ते जमिनीतलं कर्ब वाढवण्यासाठी काही प्रयत्न करावा लागणार आहे का? या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आता या बजेटमध्ये होणं गरजेचं आहे आणि याच्यावर प्रतिबिंब याच्यामध्ये दिसलं पाहिजे.
श्रोते हो, पायाभूत सुविधा आणि उद्योगांचा विकास या संदर्भातल्या अपेक्षा जाणून घेऊयात MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याकडून.
अर्थसंकल्प 2025 देशातल्या प्रत्येक व्यक्तीचं ज्या अर्थसंकल्पाकडे लक्ष असतं, मग तो पगारदार असेल, छोटा व्यावसायिक असेल किंवा मोठा उद्योजक असेल, या अर्थसंकल्पातून आमच्या अपेक्षा पूर्ण होणार का अशी उत्सुकता प्रत्येकालाच असते. राज्याच्या व्यापार, उद्योग, कृषी उद्योग व सेवा क्षेत्राची शिखर संस्था या नात्याने Maharashtra chamber of commerce, industries and agriculture यांनी अर्थसंकल्पापूर्वी अर्थमंत्र्यांना विविध मागण्यांच्या अपेक्षांचं निवेदन सादर केलेलं आहे व आम्हाला अपेक्षा आहे यातील बहुतांश आमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पातून झालेला दिसेल. चेंबरनं मांडलेल्या प्रमुख मागण्यापैकी विशेषतः MSME sector जो या देशातल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, या MSME सेक्टरला सुलभ अर्थसहाय्य, प्रक्रिया सुटसुटीत होणे, परवान्यामधील होणारा विलंब कमी होणे अशा प्रकारच्या ईज ऑफ डुईंग बिझनेससाठी आवश्यक असलेल्या सुधारणा MSME क्षेत्राला बळ देण्यासाठी व्हाव्या अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त केली आहे. GST कायद्यामधल्या क्लिष्टता कमी करून हा कायदा करदात्याला सुलभ वाटेल, करदात्याच्या सोयीचा असेल अशा पद्धतीने त्यामध्ये सुधारणा व्हाव्यात अशी अपेक्षा आम्ही व्यापार उद्योग क्षेत्राने सरकारकडे व्यक्त केलेली आहे. देशातील उद्योग क्षेत्राला, विशेषतः लघु उद्योग क्षेत्राला चालना देण्याबरोबरच कौशल्य विकासावर सरकारने भर द्यावा, हा अधिक व्यापक करावं. शैक्षणिक आणि उद्योग या दोन्ही घटकांचा समन्वय अधिक चांगल्या पद्धतीने साधून कुशल मनुष्यबळ विकसित करणं हे देशाच्या विकासासाठी अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे व त्या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पात भरीव तरतूद होईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त केली आहे. त्याबरोबरच देशाच्या पायाभूत सुविधांचा विकास, मग रेल्वे सुविधा असतील, रस्त्यांचा विकास असेल किंवा विमानसेवांचा विकास असेल, याही गोष्टी या देशाच्या विकासासाठी आवश्यक असून त्या सुधारणा करण्यासाठी आम्ही केंद्र सरकारकडे मागणी केली आहे. विशेषतः MAHARASHTRA साठी प्रत्येक विमानतळावर कार्गो सुविधा असावी, ज्यामुळे आम्हाला आमच्या निर्यातीच्या दृष्टिकोनातून सुटसुटीतपणा येईल. त्यामध्ये ड्राय पोर्ट विकसित करून बंदराशी आमचा माल निर्यातीसाठी थेट कनेक्ट करावा ही मागणी सुद्धा आम्ही सरकारकडे केली आहे. अनेक रेल्वे प्रकल्प मंजूर आहेत, त्यांचं काम सुरू झालेलं नाही, ती कामे त्वरित सुरू व्हावीत अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली आहे.
विशेषतः पश्चिम MAHARASHTRA, दक्षिण MAHARASHTRA, कोकण आणि त्यामार्गे उर्वरित भारताला जोडण्यासाठी कोल्हापूर वैभववाडी हा रेल्वे मार्ग मंजूर झाला आहे, त्याचे काम सुरू व्हावे, विमानतळांचा विस्तार व्हावा, विमानसेवांचा विस्तार व्हावा व एकूणच पायाभूत सुविधांच्या माध्यमातून या राज्याच्या व देशाच्या विकासाला चालना मिळावी अशी अपेक्षा या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून व्यक्त केली आहे.
श्रोते हो, सकल देशांतर्गत उत्पादनात जवळपास 30% प्रतिनिधित्व असलेल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रातल्या प्रातिनिधिक अपेक्षा जाणून घेऊयात Chamber for Advancement of Small and Medium बिझनेसचे अध्यक्ष निलेश लेले यांच्याकडून.
MSME ला भांडवल किंवा क्रेडिट किंवा वर्किंग कॅपिटल याची आवश्यक असते आणि त्यामुळे ह्याच्यातही काही इन्सेंटिव्ह किंवा काही सबसिडीज सरकारने द्याव्यात किंवा कोलॅटरल फ्री लोन्स द्यावेत किंवा कमी इंटरेस्टमध्ये लोन्स द्यावेत किंवा CGTMSE स्कीमला अजून जास्त चांगली राबवावी, ही आमची अपेक्षा आहे, जेणेकरून MSME ला बेनिफिट होईल. त्यांच्याकडे आज बिझनेस आहे पण बऱ्याचदा भांडवल अडकल्यामुळे ते बिझनेस ग्रो करू शकत नाहीये. त्यामुळे ही आमची एक अपेक्षा राहील येणाऱ्या बजेटमधनं. दुसरं, आजचा जो MSME आहे त्याला जर जगात त्या पातळीवर जर कम्पीट करायचं असेल तर त्याला आपली टेक्नॉलॉजी ही वाढवणं गरजेचं आहे, मॉडर्नाइज करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑटोमेशन झालं किंवा ई कॉमर्स झालं, ONDC सारखे प्लॅटफॉर्म झाले, त्याचा वापर करणं गरजेचं आहे. ज्याच्यासाठी आज त्यांच्याकडे असलेली इन्फ्रास्ट्रक्चर किंवा सरकारकडनं मिळणारं इन्फ्रास्ट्रक्चर, लॉजिस्टिक हे कमी दरात मिळणं गरजेचं आहे. वेअरहाऊसिंग कमी दरात मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळे तिथे पण सरकारने काहीतरी करावं जेणेकरून त्याचे लॉजिस्टिक्स कॉस्ट, त्याचं ओव्हरऑल बिझनेस कॉस्ट कमी व्हावे आणि त्याचबरोबर त्याला टेक्नॉलॉजी अडॉप्ट करता यावी, ज्याच्याकरता जर त्याला सबसिडी किंवा अजून त्याला काही बेनिफिट जर मिळाले तर फायदा राहील. आणि तिसरं, स्किलिंग हा एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. जसं छोटं उदाहरण देतो, आज आपण सगळीकडे इलेक्ट्रिक व्हेकल्स किंवा EV वापरावा, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, ह्याचा आपण जास्तीत जास्त लोकांनी वापरावा असं म्हणतोय, पण ह्याच्यासाठी मेकॅनिक्स आहेत का जे EV vehicles handle करू शकतील किंवा अजून काही नवीन टेक्नॉलॉजीज लोकांनी वापराव्यात, पण ह्याच्यासाठी स्किल्ड मॅनपॉवर आहे का, हा एक खूप मोठा विषय आहे. आपण हायड्रोजन सेल किंवा बॅटरीज बद्दल आज आपण चर्चा करतो, पण बऱ्याचदा याच्यासाठी स्किल्ड मॅनपॉवर नाही मिळत आहे. त्यामुळे स्किलिंगवरही या बजेटमध्ये काहीतरी अजून जास्त बजेट असावं किंवा सबसिडीज मिळाव्या MSMEजना, जेणेकरून ते स्किलिंगवर पण भर देऊ शकतात.
श्रोते हो, आज महिला उद्योजकांची संख्या वाढत आहे. अर्थसंकल्पाकडून त्यांना असलेल्या अपेक्षा समजून घेऊयात ज्येष्ठ उद्योजिका मीनल मोहाडीकर यांच्याकडून.
आम्ही उद्योगिनीतर्फे आम्ही उद्योगिनींना बाजारपेठ मिळावी म्हणून भारतात करतोच प्रदर्शनं, परंतु आता दुबई, बँकॉक आणि मॉरिशस या 3 देशात आम्ही महिलांना घेऊन जाऊन त्यांच्या प्रॉडक्टला बाजारपेठ देण्याचं काम करतो. आमच्या बरोबर ज्या महिला उद्योगिनी येतात त्यांना बाजारपेठ मिळवण्यासाठी आम्ही काम करतो. तर अशा ज्या आम्ही ग्रुप्सना घेऊन जातो त्यांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळण्याच्या दृष्टीने सरकारने काही सुविधा, म्हणजे जेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्हाला जो खर्च येतो त्याच्यामध्ये काही सबसिडी दिली, म्हणजे विमानाचा fare I know you won't be able to give, पण जसं MSME तर्फे एक स्कीम राबवली जाते की तुम्ही आउट ऑफ इंडिया एकदाच जाऊ शकता, तर जेव्हा एकदाच तुम्ही जाता तर त्याच्यामध्ये काही सुविधा असतात. तशा सुविधांमध्ये महिला उद्योगिनींवरती फोकस केला to get the market for women entrepreneurs outside India, तर त्यांना एक बाजारपेठ मिळेल आणि त्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळाली तर तो पैसा भारतातच येणार आहे. तर त्या दृष्टीने मला असं वाटतं की आपण संकल्प त्याच्यामध्ये आपण ही एक सुविधा दिली की महिला उद्योगिनींना आउटसाइड इंडिया बाजारपेठ मिळवून देणे, आणि त्याच्यासाठी आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानतर्फे आम्ही काम करतोच आहे, पण आम्हाला सरकारची मदत लागेल त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, जसं आपण अर्थसंकल्पामध्ये म्हणतो टॅक्स डिडक्शन, टॅक्स डिडक्शन म्हणजे काय की महिला उद्योजकांना पण आणि महिला कर्मचाऱ्यांना पण त्याच्यामध्ये काही टॅक्स डिडक्शन देता आलं फायनान्शियली तर ते पण त्यांना बेनिफिट होईल आणि तो पैसा पुन्हा मात्र त्यांनी गुंतवावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे की सरकारने जी तुम्हाला सुविधा दिली त्याचा पैसा पुन्हा सरकारच्याच वेगवेगळ्या योजनांमधून त्यांनी गुंतवला तर पैसा नेहमी पैशाने वाढतो असं माझं म्हणणं आहे, कारण आलेला पैसा गुंतवावा एवढीच माझी म्हणणं आहे. तिसरी गोष्ट, rate of interest of the banks should be less. म्हणजे मध्ये असं आपण समजा जनरल असेल, एक्स असेल, तर एक्स पेक्षा 1% कमी rate of interest for the women entrepreneurs असेल तर त्याचा तिला नक्कीच उपयोग होईल. मात्र यावेळेला बघितलं जावं की ती महिला उद्योजक स्वतः महिला उद्योगिनी आहे का, का तिचं कुटुंब आहे, तर ते बघताना नेहमी 10 कर्मचारी तुमच्याकडे असतील तर त्याच्यातले 5 कर्मचारी हे महिलांचेच असावे, तर ते तुम्ही तुमचं युनिट चालवता असं सिद्ध होईल.
श्रोते हो, भारतीय सराफा बाजारावर अर्थसंकल्पातल्या तरतुदींचा मोठा परिणाम होत असतो. त्यामुळे त्यांच्या अपेक्षा जाणून घेऊयात जळगाव सराफ बाजार असोसिएशनचे अध्यक्ष अजय ललवाणी यांच्याकडून.
गेल्या अनेक वर्षापासून सुवर्ण व्यावसायिकांना एक्सपोर्ट वाढत नसल्याने, एक्सपोर्टला कुठल्याही प्रकारची चालना मिळत नसल्याने खूप मोठा बॅकलॉग हा कारागिरांच्या माध्यमाने होणाऱ्या उत्पादनावर होत आहे. सरकारला इम्पोर्ट ड्युटी कमी करायची ही आमची एक मागणी बऱ्याच दिवसापासून आहे, जेणेकरून सुवर्ण व्यवसायामध्ये जे काही इम्पोर्ट ड्युटी जास्त असल्यामुळे एक स्मगलिंगचं आणि स्मगल गोल्डचं जे वातावरण तयार झालेलं आहे ते कुठेतरी थांबेल. स्मगलिंग होते याचा अर्थ असा आहे की सुवर्ण व्यावसायिकांना तर सोनं कमी भावात थोडंफार मिळतं, पण त्याच्यामुळे जो उद्योग व्यवसाय ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ती पद्धत कुठेतरी चुकीची रुजू होते ह्या व्यवसायामध्ये. तर आमची सरकारला ही विनंती आहे की एकतर इम्पोर्ट ड्युटी कमी करावी, जे स्मगलिंग होत आहे त्याला कुठेतरी अंकुश घालावा GST 3% आहे, याच्यामध्ये कुठेतरी सरकार वाढवण्याचा विचार करत आहे, त्याला पण स्थगिती द्यावी, तो वाढवू नये. आणि ज्या हिशोबाने आज हा कारोबार चालू आहे याच्यामध्ये एक्सपोर्टसाठी काय आपल्याला करता येईल, एक्सपोर्टसाठी काय प्राधान्य देता येईल आणि काय सुविधा देता येतील किंवा काय मदत करता येईल या व्यवसायाला, तेवढी करावी.
श्रोते हो, विविध वैशिष्ट्यपूर्ण क्षेत्रांप्रमाणे नोकरदार वर्गाचं अर्थसंकल्पाकडे लक्ष लागून असतं. ऐकूया नोकरदार वर्गाची अपेक्षा प्रकाश गोसावी यांच्याकडून.
भारताचा अर्थसंकल्प परवा सादर होणार आहे, तर मला त्यांच्याकडून दोन गोष्टींची अपेक्षा आहे की जे यांनी 7 लाख रुपयाचं जे लिमिट केलं आहे ते वाढवावे. 7 लाख रुपयाचं लिमिट वाढवून ते 10 ते 15 लाख रुपये करावे. दुसरी गोष्ट अशी की आम्हाला जे मेडिक्लेम मध्ये जो टॅक्सेशन जास्त लागतो, जो GST लागतो तो 18% लागतो आणि 18% GST हा फार काही आहे. तर हा जो GSTचा जो बोजा आहे तो नोकरदार म्हणून फार आम्हाला त्रास होतो त्या गोष्टीचा. तर आम्हाला अर्थसंकल्पामध्ये ही अपेक्षा आहे की जो GST आहे तो किमान कमी झाला तरी चालेल, किमान नील व्हावं ही अपेक्षा आहे, पण नाही तर 18%चा किमान 5% तरी व्हायला हवा.
श्रोते हो, केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारमध्ये निर्मला सीतारामन या आपला आठवा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दूरगामी देश विकास होण्यासाठी महत्त्वाच्या असतात त्या प्रत्येक अर्थसंकल्पातल्या तरतुदी. याच तरतुदींकडे प्रत्येक देशवासियाचं लक्ष लागून राहिलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन रश्मी पाटकर.